Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Brovlogs. नमस्कार मित्रांनो, तर कशात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण काल जे वाफे राहिले होते गव्हाचे, तर ते आज भरतोय त्याला पाणी. बघू शकता इकडं घराकडं आलो आहे आता आणि इकडं काल झाले भरून एवढे, तर इथं इथपर्यंत अजून बाकी आहे. तर या साऱ्याला पाणी लावलेलं आहे आपण. आज वातावरण फुल ढगाळ झालेलं आहे. कालच्या तुलनेत आज खराब वातावरण आहे. ऊन पण लागतं आहे आणि ढग पण आहे, म्हणजे एकंदरीत उठाण झालेलं आहे.
A few moments later.
Evening time आहे मित्रांनो. इव्हनिंग टाईमला आपण एक फवारा घेतलेला आहे या टोमॅटोमध्ये. तर विरांग ही व्हरायटी आहे आपली आणि आपण बघत आलेला ही तीच तोच प्लॉट आहे आणि तीच टोमॅटो आहे विरांग. तर अशा प्रकारचा बदल झालेला आहे. आता झाड विकासाच्या अवस्थेत आहे, म्हणजे चांगला विकास झालेला आहे आणि फुलोऱ्या अवस्थेमध्ये. तर फुलं वगैरे व्यवस्थित दिसत आहेत, भरपूर फुलकळी लागलेली आहे. बघू शकतो झाड पिवळं पिवळं दिसायला लागले फुलांनी अगदी. तर मित्रांनो, यामध्ये आपण आज जी फवारणी घेतली तर त्या फवारणीमध्ये होतं विल्डर, झिंक आणि सिलिकॉन, प्लस त्यामध्ये आपण घेतलेलं आहे ॲक्टिव्ह एस पी हे स्टिकर. तर अशा प्रकारची ही फवारणी घेतलेली आहे आपण. तर इव्हनिंग टाईमचा हा फवारा घेतला आपण मित्रांनो आणि आता झाली संध्याकाळची वेळ. अजून आपल्याला तिकडे टोमॅटो बांधायचे राहिलेले आहे थोड्याफार, ते पण बांधून घ्यावं लागणार आहे. आणि ह्या मी तुम्हाला दाखवलेल्या ह्या स्टार्टिंगच्या सर आहे. इकडं आपले एवढं पातळ पडलेलं आहे टोमॅटो. तर मित्रांनो, आपण हे घेवडा काढून त्याच्यावरती लावलेली ही टोमॅटो आहे. काही झाडं एकदम क्लिअर आहे, त्यांच्यावरती काही व्हायरस वगैरे नाही, बघू शकता एकदम स्वच्छ झाड आहे हा. आणि काही झाडांवरती व्हायरस आलेला आहे, तो आपण कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला आहे, बऱ्यापैकी कंट्रोल पण झालेला आहे. आणि सध्या आपण बघत असलेली ही अवस्था आहे टोमॅटोची.